नवनाथ महाराज हे सगळे आदरणीय मंडळी आहेत आणि ही मुद्दाम या ठिकाणी उपस्थिती लावलेली आहे. अनेक गुणी मंडळी, वादक, गायक मंडळी आलेली आहे. सगळ्यांना काही या ठिकाणी संधी मिळाली नाही तरी पण उपस्थिती लावलेली आहे. आणि या आश्रमासाठी अखंड राबणारे अखंडानंदजी महाराज या सोहळ्यामध्ये भाऊबीजीच्या दिवशी हा सोहळा ठेवलेला आहे आणि या सोहळ्यासाठी हा कार्यक्रम आहे. मला वाटलं होतं की इकडून तिकडे भाऊ बसतील आणि मग बहिणी आरती घेऊन प्रत्येक भावाला ओवाळत जातील किंवा ठरलेल्या त्या भावाला ओवाळत जाईल, असा काहीतरी कार्यक्रम असेल असं मला वाटलं होतं. पण तो सगळं खोटं ठरलं. या ठिकाणी बहिणींना ज्ञानेश्वरी द्यायची, बरोबर आहे ना? बहिणींना ज्ञानेश्वरी द्यायची. ज्या वर्षानुवर्ष दडपल्या गेलेल्या आहेत, बाई म्हणून हेटाळल्या गेलेल्या आहेत, त्याचा सन्मान एक रक्षाबंधन आणि भाऊबीज या दोन दिवशी हिंदू धर्म करतो. आणि भाऊबीजेला ओवाळणी म्हणून काहीतरी पैसे द्यायचे असतात, साडी द्यायची असतात, असं काहीतरी करायचं असतं. पण या भावाने आता स्वामीला भाऊ कसं म्हणायचं? स्वामीची बहीण नसते, आई नसते, बाप नसतो, कोणीच नसतो, एक देवाशिवाय दुसरं कोणीच नसतो. पण तरी पण लोक व्यवहारामध्ये असताना लोक ही नाती जागवत असतात, सांभाळत असतात. जर तुम्ही परमार्थात नसाल तर तुमचा भाऊ एकच असतो किंवा दोन असतो, तीन असतो, चार असतो, पाच असतो, याच्यापेक्षा जास्त नाही, सात असेल जास्तीत जास्त. बहिणीत सुद्धा एक असेल, दोन असेल, तीन असेल, चार असेल, पाच, सात, जास्तीत जास्त, याच्यापेक्षा नाही. पण तुम्ही परमार्थात आल्यानंतर तुमच्या हजारो बहिणी तयार होतात, हजारो मावल्या तयार होतात, हजारो बाप तयार होतात, हजारो भाऊ तयार होतात. आपला तुम्ही संसार केला तर तुमचे मोजके आई बाप, मोजके भाऊबंध, मोजक्या बहिणी होतात.
आणि तुम्ही परमार्थात आला तर हे विश्वची माझे घर आणि सगळेच सोयरे, कोण सोयरे नाही असं नाही, सगळ्याच बहिणी. आम्ही तेच शिकवतो सगळ्या स्त्रीकडे, प्रत्येक स्त्रीकडे माऊली, माता आणि बहीण या दृष्टीने पहा. दुसऱ्या दृष्टीची नजर असू नये, तुम्ही आंधळे आहात. स्त्रीकडे तुम्ही केवळ आणि केवळ आई आणि बहीण या दृष्टीने तुम्ही पहा. तर बहिणींनी आपलं काम केलेलं आहे. दरवर्षाला इथे येऊन काही नाही काही काहीतरी करतात, फराळ आणून देतात, सगळं करतात. तेव्हा यालाही वाटलं की बहिणीची उतराई व्हावं आणि त्याने भाऊबीजेचा हा सोहळा ठेवलेला आहे. आणि तुम्हाला काही साड्या आणि दुसरं काही मिळणार नाही, ज्ञानेश्वरी मिळणार आहे प्रत्येक घरामध्ये. बरोबर आहे ना?
हो.
बरोबर आहे ना? चुकलं तर सुधारा मला. प्रत्येकाच्या घरामध्ये तुमची इच्छा असो नसो, आवड असो नसो, ज्ञानेश्वरी जाणार आहे म्हणजे जाणार आहे म्हणजे जाणार आहे. आणि तुम्ही पावन व्हायचं नाही ठरवलं तर ती ज्ञानेश्वरी तुम्हाला पावन केल्याशिवाय राहणारच नाही. तुमच्या घरातली सगळी घाण, तुमच्या घरातली सगळी अशुद्धी, तुमच्या घरातली सगळी व्यसन, सगळी अवदसा ही ज्ञानेश्वरी तुम्हाला काय करेल, धुवून टाकेल. तुम्ही वाचा नाही तर नका वाचा. बरोबर आहे. आता या भाऊ बहिणीचं जर नातं झालं तर मग बहिणीचंही कर्तव्य राहतं. आम्हाला काही स्वतःला खाण्याचं किंवा पिण्याचं कशाचीच काही जरुरी नाही आहे. मोठं कीर्तन केलेलं आहे महादेव महाराज बोराडेंनी आणि मोठं खूप जोर लावून तुम्हाला काय करायचं ही गोष्टही सांगितलेली आहे. परत आता मी एक गोष्ट, माझी जी संकल्पना आहे आणि माझा जो संकल्प आहे तो मी तुम्हाला सांगतोय. या संपूर्ण बीड जिल्ह्याच्या भागामध्ये किंवा बीड जिल्ह्याच्या परिसरामध्ये दहा गुरुकुलं झाली पाहिजेत आणि दहा गुरु दहा गुरुकुलामध्ये एक हजार विद्यार्थी झाल्याशिवाय मी मरणार नाही असं माझं सांगतात.
मग मी सुखाने मरावं अशी जर तुमची इच्छा असेल, भूत प्रेत होऊ नये अशी इच्छा असेल, तर तुम्ही लवकरात लवकर दहा गुरुकुलं उभारून दाखवा आणि प्रत्येक गुरुकुलामध्ये शंभर विद्यार्थी दाखवा, त्यांचं पूर्ण पालन पोषण करा. मग माझा आत्मा तृप्त होईल, मी शांत होऊन जाईल. आज चार पाच गुरुकुलं तयार झालेली आहे. मुलींचं गुरुकुल देखील त्या बाळम बालम टाकलीच्या शीतलताईने सुरू केलेलं आहे, जनीबाईच्या नावाने.
एकावर एक ठेवा.
ती आली नाही, तिला बोलवलं नसेल, पण तिने पण सुरू केलेलं आहे. प्रत्येक संताच्या नावाने एक एक गुरुकुल तयार झालं पाहिजे. पण हा गुरुकुल म्हणजे धंदा होता का? मी माझ्या समोर मोठी मोठी माणसं आहेत इथे, नाव घेत आहे की निवृत्ती बुवा बोरकर आहेत, इथे भगवान बाबा आहेत, त्याच्यानंतर ते विष्णू महाराज आहेत, ते सुरेश महाराज परभणीकर आहेत, हे कृष्णानंद महाराज आहेत, ब्रह्मानंद महाराज तर माझ्या जवळच राहतात, हे सत्यवान महाराज, रामेश्वर महाराज दराडे इमामपूरला जाऊन त्यांनी गुरुकुल स्थापन केलेलं आहे, देवीदास महाराज या ठिकाणी आहेत, हे ऋषिकेश महाराज आहे, हे बघा गोपाळानंद महाराज आहेत. सगळ्यांची पर्वणी या ठिकाणी आलेली आहे. आणि मुद्दाम माझ्या मनातले सगळे संकल्प या लोकांना कळावे म्हणून अखंडानंद सगळ्यांना बोलवलेलं आहे. आणि सगळ्यांची सेवा करावी लागणार, म्हणजे सत्कार करावा लागणार आहे. तर माझं यांना सांगणं आहे की गुरुकुल काढायचं म्हणजे वीस हजाराची फी घ्यायची, चाळीस हजाराची फी घ्यायची आणि त्या पोरांना कीर्तनामध्ये नाचवत बसायचं वांदरासारखं. असल्या गोष्टी बंद करा. पोरं ही तुमची वांदरं नाहीत कीर्तनकारांनो, ही तुमची वांदरं नाही आहेत. आम्ही तुम्हाला स्वतंत्र केलं की नाही? आम्ही मागितलं की तुम्ही आमच्या पाठीमागे वांदरासारखे नाचा म्हणून. आम्ही तुम्हाला फुकट शिकवलं की नाही? आम्ही तुम्हाला फुकट राहायचा आश्रय दिला की नाही? आम्ही तुम्हाला फुकट भोजन घातलं की नाही? घातलं ना. मग आता तुम्ही पाच दहा वर्ष तरी करा ना, असं माझं म्हणणं आहे. तुम्ही म्हणाला आमची काय शक्ती नाही, भित्ती नाही, काय नाही. ओ भीक मागा ना, भीक मागायला काय हरकत आहे? मला तर वाटतं या प्रत्येकांकडे गाडी असेल की नाही? गाडी असेल ना? गाडी असेल. या जगामध्ये दोनच माणसं दोन वर्षाची प्रॅक्टिस केल्यानंतर गाडी घेऊ शकतात, एक डॉक्टर आणि दुसरा महाराज.
तुम्हाला खोटं वाटेल, सत्य परिस्थिती आहे, ठीक आहे ना, सत्य परिस्थिती आहे. एक डॉक्टर महाराजला कोणी फुकट गाडी घेऊन जावा म्हणून सांगू शकतो, जेव्हा तुमची होईल त्यावेळेला भरून टाका पैसे म्हणून सांगत. तर ही गाडी कशासाठी आहे? या गाडी घेऊन जावा गोपाळ, गाडी घेऊन जा आज इथपर्यंत लांबपर्यंत गोपाळ गाडी घेऊन आले ना, रोज दहा गावावर गाडी घेऊन गेला आणि भाकरी बिकरी केलं तर शंभर मुलं पोचणार नाही का? पोचणार. हो, मी करतोय, मी करतोय. लाडे वडगावला माझ्याकडे ऐंशी मुलं आहेत. या ऐंशी मुलांना आम्ही जे खातो तेच खातो, पण शाळा त्यांची, शाळेचा टाइम वेगळा आहे, दहा ते साडेचार वाजता. मग दुपारी दीड वाजता त्यांच्या जेवणाची वेळ असते, आम्ही बारा वाजता जेवतो. मग दीड वाजता काय लेकरं काय करायची? त्या लेकरांनी उपाशी राहायचं का? शाळेत देतात भात आणि खिचडी अशी. जवळची मुलं खाऊन पिऊन दहा वाजता जेवून येतात. आमच्या इकडे सकाळी साडेसहा सात वाजता नाश्ता मिळत असते, ते सुद्धा एवढे पोहे बिळे वगैरे. मग दीड वाजता आम्ही देखील गाडी, माझी गाडी नाही पण एकाने टाकली आहे तिथे गाडी, ती गाडी घेऊन आम्ही दुपारी त्या शाळेमध्ये जातो. त्या शाळेमध्ये पिण्या-, पिण्याच्या पाण्याची सोय नाही, आम्ही पाणी घेऊन जातो, झाडू घेऊन जातो, तिथे सगळ्या लोकांना वाढतो, ताटं घेऊन जातो, थाळ्या घेऊन जातो आणि वाढतो. हे मी मुद्दाम याच्यासाठी सांगतोय की काही करावं लागत नाही, मनामध्ये संकल्प असेल तर तुमचं सगळं काही करतं, देव सगळं काही करू शकतो. पण तुमच्या मनामध्ये जर प्रेम नसेल, लेकरं मोठी व्हावी, लेकरं देवाधर्माला लागावे असं जर वाटत नसेल तर तुम्ही काय करणार आहे? गाड्या कशासाठी? पैसा कमवण्यासाठी. पाच हजाराचे दहा हजार, दहा हजाराचे वीस हजार. हो, एक एक तासभर तुम्ही बोलणार ना, किती बोलणार? एक तासभर पैसे किती लागणार तुम्हाला? किती द्यावे लागणार माहित नाही? किती देणार आहे मला माहित नाही, की फुकट करणार आहे माहित नाही, माहित नाही. मग एक तास तुम्ही कीर्तन केलं, आठ तास काम केल्यानंतर, सात तास काम केल्यानंतर बाईला अडीचशे रुपये मिळतात, बरोबर आहे?
आठ तास काम केल्यानंतर, सात तास काम केल्यानंतर बाप्याला चारशे रुपये आणि मिस्त्री काम करणाऱ्याला पाचशे रुपये मिळत असतील, बरोबर आहे. एक तास कीर्तन केल्यानंतर तुम्हाला किती पाहिजे? दोन हजार संतुष्ट होता, पाच हजार संतुष्ट होता, दहा हजार संतुष्ट होता, पंधरा हजार संतुष्ट होता. काय करणार तुम्ही एवढे कमाई करून? मोठे मोठे वाडे उभे करणार ना. मी त्याच्याबद्दल सांगतोय की ह्या लेकरांची तुम्ही काय करा, सोय करा, या लेकरांची तुम्ही सेवा करा, या लेकरांना तुम्ही मोठं करा. आणि ही लेकरं जर मोठे झाली तर पुढे ते आणखी त्यांच्यावर संस्कार करा की तुम्हीच होता असंच करा, तर मग तेही अशाच तऱ्हेने काय करतील, आश्रम काढतील, गुरुकुल काढतील. गुरुकुलाची एक चळवळ होईल, आंदोलन होईल. जशा तऱ्हेने भक्ती आंदोलन तुकाराम महाराजांनी, ज्ञानेश्वर महाराजांनी केलं, तशा तऱ्हेने आपलं हे गुरुकुलाचं जर आंदोलन झालं तर मग भक्ती मार्गाची काहीही कुठेही काहीही कमतरता होणार नाही. तेव्हा लेकरावर आपल्या लेकरासारखं प्रेम करा. आता हे जे कीर्तनकार आहेत याच्यामध्ये बरेच ब्रह्मचारीच आहेत, पण जे गृहस्थ आहेत कीर्तनकार ते आपल्या पोरांना महाराज बनवतात का? विचार. ते आपल्या पोरांना डॉक्टर इंजिनियर बनवतात ना, मग त्यांच्यासाठी खर्च करायला आहेत ना पैसे तुमच्या जवळ. मग जे लोक फुकट पोरांना शिकवतात त्या लोकांना एक एक दिवस जेवण द्यायला तुमचं एवढं काय नुकसान होणार आहे, एवढा काय तोटा होणार, तुम्ही दिलं पाहिजे सगळ्या जणांना. मी आताच करतोय जाहीर करून, माझं नाव लिहा, दहा हजार रुपये वेदांत साधन असतं लिहा, वेदांत साधनासाठी दहा हजार रुपये. अहो त्या मुलांना जेवण तीन वेळेला जेवण दिलं, भिल्लाची असतील, मातंग मागासवर्गीयांची असतील, नवबौद्धांची असतील, मराठ्यांची असतील, कुणब्यांची असतील, वंजाऱ्यांची असतील, त्या सगळ्यांना जवळ करा. जो तो आपापल्या याच्यामध्ये कोण लातूरला जातो, कोण औरंगाबादला जातो, आपली मुलं काय करणार आहेत? ऊस तोड्याची पोरं त्याच्या आई बाप ऊस तोडायला जातात आणि घरी काय आजोबा आजी जवळ ठेवतात. तो आजोबा आजोबा आजीचं पोरगा ऐकणार, वाणपणा करतो, उन्हाळपणा करतो, शिकत नाही. सहावी सातवी मुची मुलं झाली तरी त्यांना लिहिता वाचता येत नाही, ही परिस्थिती आहे.
ऊस तोडे दारू पिणार, जुगार खेळणार, मटका लावणार, मासे खाणार, लाख लाख रुपये तुमच्या काय कामाचे? कशासाठी तुम्ही लाख लाख रुपये कमावता? दोन जोडे गेल्यानंतर लाख रुपये, दीड लाख रुपये तुम्ही कमावता आणि लेकराची काय स्थिती आहे? लेकरांवर कोण संस्कार करणार आहे? तर आम्ही ठरवलंय, आम्ही ठेका घेतो, आम्ही करतोय का? सगळे शिक्षक, पटवारी, ग्रामसेवक, कारकून या सगळ्या मुलांची मुलं कधीही गावातल्या शाळेमध्ये बसत नाही. ते लातूरला किंवा औरंगाबादला किंवा बीडलाच असतात. मग गावात कोण? गरिबाची मुलं असतात, बरोबर आहे. मी आई वडिलांना सांगतोय की तुम्हाला इंजिनियर, डॉक्टर, वकील आणि असली कोणी मुलं जर बनवायची असतील तर तुम्ही माझ्याकडे येऊ नका, तुमचं तुम्ही बघा कुठे काय करायचं. पण जर तुमच्या तुमच्या मुलाला चांगलं बनवायचं असेल, निर्व्यसनी बनवायचं असेल, देव भक्त बनवायचं असेल तर माझ्याकडे पाठवा. आणि मी त्याला कसा घडवतो, चार पाच वर्ष मला राहू दे, माझ्याकडे राहू दे. तुम्हाला वचन पाहिजे असेल तर वचन देतो की माझ्यासारखी वस्त्र तुमच्या मुलाला घालणार नाही. भीती वाटते लोकांना, लोकांना भीती वाटते की स्वामीजी जवळ ठेवलं तर स्वामीजी आपल्या मुलाला संन्यासी बनवून टाकते. ओ संन्यासी असा बनतो बनतो काय की कोणी गेली वस्त्र दिला आणि संन्यासी बन असा बनतो काय? असा बनत नाही. आतून जोपर्यंत परमेश्वराविषयीचं प्रेम असत नाही तोपर्यंत कोणी संन्यासी बनत नाही. संन्यासी बन म्हणून सांगितलं तरी बनत नाही. आम्ही आमच्या आतून ज्या वेळेला बाहेर यायला लागलं त्यावेळेला आम्ही संन्यासी बनलो. आम्हाला कोणी बनवलं नाही. आम्ही जाऊन गुरुजीजवळ सांगून आलो की आम्हाला संन्यासाचा वेश द्या. ही जी कोणी संन्यासी मंडळी दिसतात ही प्रत्येक जण आहे, त्यांना कोणी सांगितलं नाही. आतून त्यांच्यामधून प्रेरणा होत राहिली की तू संन्यास घे, सगळं सोडून दे, संसार करू नको, जगासाठी वाग, जगासाठी राहा. तेव्हा आम्ही केलेलं आहे. तेव्हा माझं तुम्हाला एवढं सांगणं आहे की अखंडानंद महाराजांनी जी तुम्हाला भाऊबीजेसाठी बोलवलेलं आहे आणि प्रत्येकाच्या मना प्रत्येकाच्या घरामध्ये जी ज्ञानेश्वरी पाठवणार आहे त्या प्रत्येकाने या भवानीगडाशी जोडलं पाहिजे, या आश्रमाशी जुळलं पाहिजे. इथे कमीत कमी शंभर मुलं राहणार आहे, तशी व्यवस्था केली जाणार आहे.
आणि दहा गुरुकुलामध्ये प्रत्येकामध्ये शंभर शंभर मुलं ठेवली जाणार आहेत. पण याची अट एक आहे, तुम्ही ज्या संस्थेमध्ये शिकलात त्या संस्थेमध्ये गुरुला काही पगार नव्हता, अध्यापकाला काही पगार नव्हता आणि विद्यार्थ्याकडून काहीही फी घेतली जात नव्हती. तेव्हा तुम्ही देखील या अटीवर करणार असाल तर करा. या अटीवर जर तुम्ही तीस चाळीस हजार रुपये एका पोराकडून ऊसतोड्याकडून घेणार असाल तर तुम्ही न केलेलं बरं, तुम्ही डुबलेलं बरं, तुमची संस्था डुबलेली बरी असं मी समजेल. तर तुम्ही फुकट शिकलाय, फुकट खाल्लेलं आहे, फुकट राहिलेलं आहे आणि आता पोरांकडून तुम्ही चाळीस चाळीस हजाराचा धंदा करताय, वीस हजाराचा धंदा करताय. हो, लाज वाटली पाहिजे आपल्याला, लाज वाटली पाहिजे. आपण फुकट शिकलो आणि आपण पैसे घेतलं तेव्हा हे धंदे बंद करण्याचं काम आम्ही करणार आहोत. हे अशा तऱ्हेचे परमार्थाचा धंदा करणं हे बंद करा. आणि याच्यासाठी आम्ही कुठलं माझं काय करते, कोण माझं काय करेल, काय करू शकत नाही. तुम्ही मला साथ द्या. आपण दहा ठिकाणी तरी आदर्श अशा तऱ्हेची गुरुकुलं तयार करून देऊ. तुम्ही माझ्याकडे शिकलेले आहेत, न शिकलेले माणसं देखील या कल्पनेमध्ये सामील होत असतील तर वा. गाड्या घोडे हे सगळे यासाठी आहेत की त्या मुलांना आजारी पडले तर दवाखान्यात नेण्यासाठी, या मुलांना जेवण देण्यासाठी, त्यांच्या वेळेवर जेवण देण्यासाठी या गाडी आणि घोडे आहेत. तुमच्या चैनीसाठी, तुमच्या मजेसाठी आणि पाच हजाराचे, दहा हजाराचे, वीस हजार जास्त कमाई करण्यासाठी या गाड्या आणि घोडे नाही आहेत. हे सगळं देवाचं देणं तुम्हाला आहे. काही थोडंसं पुण्य तुम्ही केलेलं असेल त्याच्यासाठी देवाने हे तुम्हाला दिलेलं आहे. माझी ही मंडळी ज्या कुठं गाव ते?
इमामपूर.
इमामपूर वाघेऱ्यामध्ये राहतात, डोंगरामध्ये राहतात, काहीही नव्हतं. त्या मी बघितलं त्यावेळेला ते चार दहा बाराच्या झोपडीमध्ये, पाचटच्या झोपडीमध्ये राहत होते. आज त्यांना घरं बांधून दिलेली आहेत, संस्था बांधून दिलेली आहे. तीही देखील तीस चाळीस मुलं ठेवतात, आणखी शंभर मुलं ठेवणार. पाच लोक त्या ठिकाणी राहतात, ब्रह्मचारी वृत्तीने त्या ठिकाणी राहतात. तेव्हा हे सगळ्या ठिकाणी तुम्ही करा, सगळ्या ठिकाणी तुम्ही हे गुरुकुल उभं करा. या दहा गुरुकुलामधून शंभर पखवाजे तयार होते, या दहा गुरुकुलामधून शंभर गायक तयार होते, या दहा गुरुकुलामधून शंभर कीर्तनकार तयार होते. आणि त्या शंभर लोकांना, तीनशे लोकांना हीच अट की तुम्ही देखील काय करा, तशाच तऱ्हेने गुरुकुल उभी करा. आज गुरुकुल उभं केलं तर त्याला पखवाजा मिळत नाही, पखवाज शिकवायला, गायन शिकवायला गायक मिळत नाही. तो बी म्हणतोय तुम्ही एवढे पैसे घेतात कीर्तनकार महाराज, तर आम्हालाही एक दीड लाख रुपये द्या. तोही सौदा करतो, स्वतःचा सौदा करतो की सव्वा लाख द्या, दीड लाख द्या, दोन लाख. अहो तो काय करणार? माझ्यासारखा माणूस सव्वा लाख दीड लाख कुठून देणार सांगा बरं? त्या सुरेश महाराजासारखा माणूस कसा देणार दीड लाख दोन लाख? ह्यांच्यासाठी असेच लोक तयार झाले पाहिजे की देवासाठी, हे देवाचं काम आहे आणि या देवाच्या कामासाठी मी पाच वर्ष तरी पखवाज शिकवण्याचं काम फुकट करीन, मी पाच वर्ष तरी गायन शिकवण्याचं काम फुकट करीन, मी पाच वर्ष तरी भगवद्गीता शिकवण्याचं काम फुकट करीन, अशी सांगणारी लोक तुम्ही तयार करा. ही तयार का आकाशातून पडणार नाही. आम्ही तुम्हाला तयार केलं ना, आम्ही तुम्हाला तयार केलं ना बोरकर बाबा, आम्ही तुम्हाला तयार केलं ना, मग तुम्ही तयार करा ना. आम्ही बिघडलो, तुम्हीही बिघडा ना. काय करायचं? बिघडून जग सुधारूया, काय करायचं? तेव्हा जास्त वेळ बोलणं बरोबर नाही, विशेषतः कीर्तनकारानंतर जास्त वेळ बोलणं बरोबर नाही आहे. माऊल्यानो तुम्ही धन्यवाद, एवढ्या संख्येने तुम्ही या ठिकाणी आलेला आहात. तुम्हाला ज्ञानेश्वरी मिळणार आहे. तुम्ही एक व्रत घ्या, हात जोडून तुम्हाला सांगतोय, या ठिकाणच्या शंभर मुलं भुके राहणार नाही. तुमच्या एक तुमच्या चार मुलामध्ये याच्यामधला एक मुलगा पाहिजे, हे पाचव्याच काय, हा पाचवा आहे. तुमची चार पोरं असतील, दोन पोरी दोन पोरग, हा पाचवा, किंवा एक पोरगा एक पोरगी असेल, हा तिसरा. नाव लिहून घ्या की हा माझा, याची सगळी जबाबदारी माझी, ते लिहून घ्या. आणि अशीच धार्मिक कामं अशीच चालतात. कोणीतरी मोठा माणूस एक लाख देईल, दोन लाख देईल, अशावर तुम्ही भरोशावर राहाल तर मधूनच तुम्ही खलास होऊन जाल, संपून जाल. बरोबर आहे. आणि या सामान्य माय मावल्याचं जे प्रेम आहे त्या प्रेमावर जर तुम्ही राहिलात तर तुम्ही तरून जा. मला एक दोन नव्हे सातशे माणसं जेवायला घालतात आणि तीस नव्हे तर दीडशे लोकांना जेवायला घालतात. वीस वर्षापासून जेवायला घालतात. आम्ही तेच ठरवलं, आमदार नको, खासदार नको, कोणी धनवान व्यापारी नको, सामान्य शेतकरी आपलं काढून मला देत असेल तर ते मला हवं.
आज मला काही ताण नाही. अहो, पैसे मिळाले तर नोटा दिसतात, नोटाच्या गड्ड्या दिसतात, पण नोटाच्या गड्ड्याला उंदीर कातरू शकतो. बरोबर आहे? तुम्ही धान्य द्याल, पोती पोती आणून ते धान्य द्याल, धान्य ठेवायला जागाही नसेल, त्या धान्याला उंदीर लागेल, किडी लागेल, ते सुकवावं लागेल, त्याला वारा द्यावा लागेल. हे कोण करणार आहे झंझट? कोण करणार? तुम्ही जर या ठिकाणी काय केलं, माधुकरी दिली या सगळ्या लोकांना, यांचा भर असेल पैशावर. माझं म्हणणं आहे, या इथे ज्या आलेल्या आहेत या सातशे बायांनी, माय माऊल्यांनी सांगा की आम्ही सातशे वीस दिवस जबाबदारी घेतो, घेतो म्हणजे घेतो, घेतो म्हणजे घेतो. तुम्ही कोणाकडे मागू नका, हा, तुम्ही कोणाचे नाव लिहू नका, हा, सांगशाल. हे जर या माय माऊल्यांच्या प्रेमावर जर तुमची संस्था उभी राहिली तर ती टिकणारी असेल. तीस वर्ष, चाळीस वर्ष, पन्नास वर्ष टिकणारी असेल तुमची. आणि धनवंताच्या नावावर केली असेल तर तो कंटाळून सांगेल की आता माझ्या होत नाही, बघा तुमचं तो. हे बघा, नोटाच्या किमती वाढत जातात ना. एक रुपयाला जो माल मिळत होता दहा वर्षापूर्वी, त्याला आता दहा रुपये लागतात ना. पण ज्या वेळेला एक ताटभर ती माऊली मला दहा वर्षापूर्वी जेवण देत होती, तेवढंच ताटभर जेवण मला तीच माऊली आता वीस वर्षानंतर देते. मला काय फरक पडला? काय फरक पडला नाही. रुपयाच्या किमती वाढतील, मग रुपयावर आणि धनावर आणि धनवंतावर तुम्ही भर ठेवू नका. मी तुम्हाला सांगतोय, मी बसून प्रत्येक माऊलीच्या घरी जाईन आणि प्रत्येक माऊलीकडून मी सांगेन, या आश्रमासाठी, या संस्थेसाठी मी रोजचं एक जेवण द्यायला तयार आहे. डबा पाहिजे तर डबा बसवतो. तुम्ही येणार तर तुम्ही घेऊन जावा, तुमची गाडी आहे ना, मग गाडी येऊन घेऊन जावा गावात फिरून. हे सगळं होऊ शकतं. केवळ हीच नव्हे, वृद्धासाठी संस्था आपण काढू शकतो, आंधळ्यासाठी संस्था काढू शकतो, पांगळ्यासाठी संस्था काढू शकतो, सामाजिक संस्था सगळ्या आपण काढू शकतो. हे दुसऱ्याच्या फंडावर जे चाललेलं आहे त्याच्यावर जमणार नाही का? लोकशक्ती, लोकांचं सामर्थ्य, लोकांची शक्ती किती आहे, सामर्थ्य किती आहे, त्याचा तुम्ही अनुभव घ्या. आणि लोक लोकांनी जर मनावर घेतलं तर काय काय होऊ शकतं याचा अनुभव आम्ही घेतलेला आहे, तो तुम्हाला मिळेल.
तेव्हा जास्त मी आता बोलत नाही. कोणाच्या काही मनाला लागलं असेल क्षमा करा. संत खरेच बोलतात आणि खरं ऐकून घ्यायचं नसतं तर संताला बोलायला लावायचं नसतं. तुम्ही बोला, बोलायचं नसतं, ठीक आहे ना. मग गोड बोले सगळे बोलतील ना, पण संत बोलणार तो खरंच बोलणार. मग त्याला बोलायला लावू नका, त्याला बोलू नका तसल्या माणसाला. तो वेडपट माणूस आहे, त्या वेडपट माणसाला बोलू नका, बोलायचं नाही. आणि बोलावं त्याचं ऐकून घ्यावं. आता कसं काय कार्यक्रम तुम्ही घेणार आहे ते मला माहितीच नाही. पुढचं काय सूचना करायची ते करा. तेव्हा आता मी माझ्या वाणीला विराम देतो. पुंडलिक वरदा
दोन मिनिटं बोला, दोनच मिनिटं बोला.
भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर.
दोन मिनिटं बोला दादा, लोकांच्या अपेक्षा.